विद्यार्थी बंधू भगिनींनो नमस्कार. भारतरत्न थोर शास्त्रज्ञ डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून आपण साजरा करत असतो. याचाच औचित्य साधून संगमेश्वर कॉलेज सोलापूर यांच्या वतीनं भाषा संकुल आयोजित Online व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. विषय वाचू आनंदे, वक्ते नीतीन वैद्य, उपस्थिती प्राध्यापक डॉक्टर सुहास पुजारी. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असतील उपप्राचार्य प्राध्यापक आनंद हुली, समन्वयक प्राध्यापक शिवराज पाटील. हा कार्यक्रम आपल्या विद्यार्थ्यांना आणि प्राध्यापक बंधू भगिनींना S E S dot Sangameshwar college या Youtube channel वर थेट पाहता येईल. यासाठी आपल्या Youtube channel ला सबस्क्राईब करा. झूम मीटिंगची लिंक आपल्या व्हॉट्सअपवर जी दिलेली आहे त्यामध्ये आपण सहभागी होऊ शकता. पुनश्च एकदा सर्व विद्यार्थी, प्राध्यापक बंधू भगिनींना या Online व्याख्यानाचं सस्नेह निमंत्रण.